नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बिना पाकाचे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. मकर संक्रांत जवळ येत आहे, तर तुम्ही अशा प्रकारे झटपट होणारे परफेक्ट प्रमाणात हे लाडू बनवू शकताय. छान मऊसूत असे लाडू तयार होतात. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 1 कप पांढरे तीळ घेतले आहेत. तर तीळ घेताना बिना पॉलिशचे तीळ घ्या. बिना पॉलिश केलेले तीळ चवीला चांगले असतात व पौष्टिक देखील असतात, त्यामुळे शक्य असल्यास ते तीळ घ्या. तुम्ही घरातील कोणत्याही एका वाटीचे प्रमाण घ्या, म्हणजे सगळे साहित्य त्याच वाटीने मोजता येईल. यानंतर गॅसवर एक मी जाडबुडाची कढई घेत आहे. आता हे तीळ मंद आचेवरती भाजून घेऊया. तीळ भाजत असताना लक्षात ठेवा, गॅस स्लो ठेवायचा आहे, म्हणजे तीळ चांगले खरपूस असे भाजले जातील. या तिळाचा कलर न बदलता 5 ते 7 मिनिटे तीळ भाजायचे आहेत. तीळ जेवढे खमंग भाजले जातील तेवढे लाडू चांगले चवीचे होतात. तीळ तडतड उडायला लागले की तीळ काढून घ्या. तर तुम्ही पाहू शकता तीळ छान भाजले आहेत. ते एका ताटामध्ये काढून घेऊया. तीळ ताटामध्ये पसरून ते थंड करून घ्या. आता यानंतर त्याच कढईमध्ये मी पाव कप शेंगदाणे घेत आहे. शेंगदाणेही मंद आचेवरती भाजून घेऊया. सतत हलवत राहा म्हणजे एकसारखे भाजतात. शेंगदाणे जर मोठ्या गॅसवरती भाजून घेतले तर वरवर ते करपले जातात व आतून खमंग भाजले जात नाहीत. त्यामुळे घाई न करता मंद आचेवरती शेंगदाणे भाजून घ्या. शेंगदाण्यावर असे डाग पडेपर्यंत ते भाजून घ्यायचे. हे पहा, शेंगदाणेही चांगले भाजले आहेत. तेही एका प्लेटमध्ये काढून घ्या. शेंगदाणे थोडेसे थंड करून घेतल्यानंतर अशा प्रकारे हाताने चोळून त्याची साल काढून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने मी शेंगदाण्यांची साल काढून घेतली आहे. साल काढून घेतल्यानंतर याचे जाडसर असे कूट बनवून घ्या. तर अशा रुमालावर शेंगदाणे घ्या. लाटण्याने लाटून त्याचे जाडसर कूट बनवायचे आहे. हे अशा प्रकारे कूट बनवून घेतल्यामुळे लाडू खाताना फार छान वाटते. हे पहा, आता तीळसुद्धा चांगले थंड झाले आहेत. आता या तिळातील 2 चमचे तीळ मी काढून बाजूला ठेवत आहे. ते कधी वापरायचे ते आपण पुढे बघणारच आहोत. तर आता सगळी तयारी झाली आहे. तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 0.75 कप गूळ घेतला आहे. गूळ असा मी बारीक करून घेतला आहे. आता यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात भाजलेले तीळ काढून घेऊया. पण लक्षात असू द्या, तीळ पूर्णपणे थंड झालेले असावे. आता यात बारीक केलेला गूळसुद्धा घालूया.
गूळ घातल्यानंतर यात पाव चमचा वेलची व जायफळ पावडर घालायची आहे. त्याचबरोबर यात अर्धा चमचा मी तूप घालत आहे. सर्व साहित्य काढून घेतल्यानंतर ते वाटून घ्यायचे आहे. पण वाटताना मिक्सर एकसारखा चालू न करता पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत मिक्सर चालवायचा आहे. एकसारखा मिक्सर चालवला तर तीळ तेल सोडेल व मिश्रण थोडंसं पातळ होण्याची शक्यता असते. त्यामुळे मिक्सर पल्स मोडवर ठेवूनच सर्व साहित्य बारीक वाटून घ्यायचे आहे. हे पहा, या पद्धतीने मी हे मिश्रण वाटून घेतलं आहे. आता हे तयार मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही पाहू शकताय छान असे मिश्रण तयार झाले आहे. आता यानंतर यात शेंगदाण्याचे कूट घालूया. तसेच मगाशी बाजूला काढून घेतलेले तीळसुद्धा यात घालायचे आहे. आता सर्व साहित्य चांगलं एकजीव करून मिसळून घ्या. आज ही दाखवलेली खूपच सोपी पद्धत आहे. आपण सर्व साहित्य मिक्सरमधून वाटून घेतल्यामुळे पटकन लाडवाचे मिश्रण तयार होते. सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेतल्यानंतर याचे लाडू बनवून घेऊया. तुमच्या आवडीनुसार हव्या त्या आकाराचे लाडू तुम्ही बनवून घेऊ शकताय. हाताला थोडंसं तूप लावून घ्या. जर तयार मिश्रण खूपच कोरडे वाटत असल्यास यामध्ये थोडंसं तूप घाला व नंतर लाडू वळून घ्या. तर इथे मी अगदी अर्धा चमचा तूप वापरले आहे, पण अगदी परफेक्ट असे गोल गरगरीत लाडू वळता येत आहेत. तिळासाठी गुळाचे योग्य प्रमाण व सर्व साहित्य व्यवस्थित प्रमाणात घेतले तर असे सोप्या पद्धतीने पाक न बनवता हे तिळाचे लाडू तुम्ही या संक्रांतीला बनवू शकताय. हे लाडू 15 ते 20 दिवस बाहेर टिकतात. तर तुम्ही पाहू शकताय छान असे लाडू बनवता येत आहेत. तर आजची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनेलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.